लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. थोरात चौक येथे कृष्णा नदीची पाईपलाईन बदलण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे थोरात चौक ते शहापूर मार्ग आज सकाळपासून वाहतुकीसाठी बंद आहे. तर या कामामुळे वाहतूक कोंडी होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळे वाहनधारकातून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने कृष्णा नदीतून पाणी पुरवठा होणाऱ्या पाईपलाईन बदलाचे काम इचलकरंजीत सध्या सुरू आहे. महासत्ता चौकातून थोरात चौकापर्यंत हे काम पूर्ण व्हायला दोन महिन्याचा कालावधी लागला. आता थोरात चौकातून डॉक्टर आंबेडकर पुतळा ते बस स्थानकाजवळील पाणी फिल्टर हाऊस असा पाईपलाईन टाकण्याचा टप्पा असणार आहे. काम नागरी हिताचे असले तरी त्याचा नाहक त्रास नागरिकांनाच होत आहे. त्यामुळे वाहनधारकातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. आज सकाळपासून थोरात चौक ते शहापूर मार्ग या पाईपलाईन बदलामुळे बंद झाला आहे. त्यामुळे शहापूरकडून येणाऱ्या वाहनधारकांना, रिक्षा चालकांना थोरात चौक, डॉक्टर आंबेडकर पुतळा, शिवतीर्थ मार्गे जनता बँककडे येण्याची वेळ आली. जवळपास दीड किलोमीटरचा हा प्रवास. दुसरीकडे प्रशासनाकडून पूर्वसूचना नसल्याने वाहनधारकांना थेट थोरात चौकात थडकावे लागले. त्यामुळे दिवसभर चांगलीच वाहतूक कोंडी झाल्याने वाहनधारकातून प्रशासन व मक्तेदाराच्या कामावर तीव्र संताप व्यक्त होत होता.